भाजप महानगर नांदेड, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने चालणारा हा कायापालट प्रकल्प आमचे मित्र संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आणि त्यांच्याबरोबर अरुण कुमारजी काबरा, दागडिया साहेब, गिरणे, कामाजी सरोदे, सुरेश लोट, शिवा लोट, संजय गायकवाड, महेश शिंदे, जोगदंड, निलावार म्हणजे सर्व समितीचे सदस्य, तसंच डॉक्टर दिबा जोशी, डॉक्टर अर्जुन मापारे आणि सुरेश लोट आणि मंदिराचे गुरु असे या सर्वांच्या मदतीने चालणारा हा कायापालट प्रकल्प अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. सामाजिक भावना ठेवून चालू केलेला प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी मतिमंद, निराधार, बेघर नागरिकांची मोफत कटिंग दाढी करून नवीन कपडे घालून त्यांना स्नान घालून 100 रुपये बक्षीस देऊन आणि चहा फराळाची सोय करून हा चालणारा उपक्रम अतिशय भव्य दिव्य असा हा चांगला, म्हणजे ज्याला तुलनाच करता येणार नाही असा हा उपक्रम आहे. आणि ह्या ठिकाणी मोफत वैद्यकीय तपासणी होती. मनोविकार तज्ज्ञ असो किंवा स्किनचे आमचे अर्जुन मापारे असो, यांच्यामार्फत ही पूर्ण इथं त्यांची पूर्ण तपासणी केली जाते. तर आमचे मित्र सुरेश लोट यांच्यातर्फे त्यांना स्नानाची मोफत व्यवस्था करून दिलेली आहे. आणि दिलीप भाऊचं काम हे खूप मोठं सामाजिक कार्य आहे. मी बघतो की त्यांचे वेगवेगळे उपक्रम आहेत, मग कायापालट असो की मग आपण जेव्हा जातो ह्याच्यामध्ये अनाथ आश्रमामध्ये तिथला उपक्रम असो, अशा प्रत्येक अनेक कित्येक गोष्ट. आणि आज हा 66वा कायापालटचा कार्यक्रम आहे, 63वा कार्यक्रम आहे. त्याकरता माझ्या मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ग्रुपवर सुद्धा.
भाजप महानगर नांदेड.